जय हो बाबा की या गौस अल मदत अशा घोषणांनी ढोलताशांच्या गजरात परमपूज्य हजरत दस्तगीर बाबा दरगाह यांचा संदल उत्साहात साजरा झाला. या संदलसाठी देशभरातील पाच हजार भाविकांनी हजेरी लावली. सायंकाळी येथील रहिवासी ज्ञानेश्वर गोडसे यांच्या घरात मुख्य पूजा पार पडली. यावेळी भाविकांनी डोक्यावर संदल, फुलांच्या चादरी डोक्यावर घेत ढोलताशाच्या ठेकात मिरवणूक काढली. यावेळी सेवा समितीचे प्रमुख विजय बाबा उमाप यांना आकर्षक विद्युत रोषणाई केली. हिरे, ज्ञानेश्वर गोडसे, चंद्रकांत गोडसे, नगरसेविका आशा गोडसे आदींसह भाविक मिरवणुकीत सहभागी झाले होते. लांबरोड युवक मित्र मंडळ, शिवनेरी स्पोर्ट्स क्लब आणि स्थानिक नागरिकांनी प्रसाद वाटप केले. हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.